नव्या पिढीला नवा जय भीम मित्र हो. पिसाळ साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त केले सर्व भीमप्रेमींना अहवान.
सर्वांना जय भीम. अ, मी रोहित पिसाळ, सुशा गोल्ड क्लोदिंगचा प्रोप्रायटर. मी आपल्या आंबेडकरी बांधवांना अनाऊन्स केलं होतं की त्यांनी माझी फ्रँचायझी घ्यावी म्हणून, without investment, without any deposits, without any experience. मला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल मी सर्व माझ्या भीम बांधवांचा आभारी आहे. अ, परंतु मला फ्रँचायझी, जसा फ्रँचायझीचा अर्थच असतो की आपण एका एरियामध्ये एक लोकेट करतो. आता एकाच एरियामधून माझ्याकडे भरपूर ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. तर आपण आता असं करूया की अ, आपण माझ्या टीमनी ठरवलं की आपण फिल्टर करूया. आता चौदा एप्रिलला आपल्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण बाबासाहेबांचे जे कुर्ते आहेत, गोल्डनी आपण बनवलेले आहेत, which is starting from दहा हजार रुपये, आपण ते विकणार आहोत. आणि तुम्हा सगळ्यांना, सगळे ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. मी माझ्या ह्या व्हिडिओ बरोबर ह्याच्या मेकिंगचे व्हिडिओ मी पाठवतोय, म्हणजे तुम्हाला ऑर्डर घेताना इझी पडेल. डिझाईन्स पाठवतोय की तुम्ही इझिली ते ऑर्डर्स घेऊ शकाल. ते ऑर्डर्स आम्हाला त्याच नंबरवर प्लेस करायचे. जो सगळ्यात जास्त ऑर्डर्स आम्हाला प्लेस करेल त्या त्या व्यक्तींना, त्या त्या आपल्या भीम बांधवाला आम्ही फ्रँचायझी देऊ. तर अ, मी खूप उशिरा हा व्हिडिओ देत आहे, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपल्याला बाबासाहेबांचं घरही घ्यायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही जे कुर्ते विकणार आहात त्याचा तुम्हाला प्रॉफिट एक मिळेलच, पण आमच्या कंपनीला जे प्रॉफिट मिळणार आहे ते आपण बाबासाहेबांच्या घरासाठी वापरणार आहोत. तर अ, मी तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक मी आभार मानतो आणि तुम्ही सगळे मला या प्रोजेक्टसाठी मदत कराल आणि मी तुमच्या सगळ्यांची पुन्हा ऑर्डर्सची तुमच्याकडून तशीच वाट पाहतोय. तुम्हाला सगळ्यांना ह्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट मिळणार आहेत after every product. Thank you. Jai Hind.
Welcome to the House of Xusha Gold Clothing, a world of luxury crafted by the renowned fashion designer Rohit Pisal.
At Susha Gold, gold dust particles are carefully collected, melted, and transformed into strips, which are then further processed into foils. These foils are used to print gold onto high-quality fabrics, creating fashionable designs that elevate your clothing with a touch of gold. Our clothing also features embedded N F C chips for product authentication, making it the world's first clothing line with this innovative technology, ensuring you wear only the most authentic pieces.